अजित पवारांच्या निधनानंतर मतदारांनी जिल्हा परिषद निवडणुकीच्या मतदानाकडे साफ पाठ फिरवल्याचं पाहायला मिळतंय. पवार कुटुंबियाचा बालेकिल्ला असणाऱ्या पुणे जिल्ह्यातील सर्वात कमी मतदान हे बारामती तालुक्यात झालंय आणि त्यामुळे राजकीय वर्तुळात अजितदादांच्या निधनानंतर बारामतीकरांनी मतदान करणं टाळल्याची आता चर्चा सुरू आहे. त्यामुळे यंदाच्या बारामती जिल्हा परिषदेच्या निवडणुकीवरती दुःखाचं सावट होतं. जरी काल बारामतीमध्ये पवार कुटुंबियांनी आवर्जून मतदान केलं तरी मात्र बारामतीमधील सामान्य मतदारांनी मतदानाकडे पाठ फिरवल्याचं दिसलंय. बारामतीमध्ये जिल्हा परिषद निवडणुकीसाठी अवघं चोपन्न टक्केच मतदान झालंय, तर पुणे जिल्ह्यात सरासरी एकोणसत्तर टक्के मतदान झाल्याची माहिती जिल्हा प्रशासनानं दिली आहे. पुणे जिल्ह्यातील वेल्हे या ठिकाणी सर्वाधिक एकोणऐंशी टक्के मतदान झालंय. तर पुणे जिल्ह्यातील मतदानाची आकडेवारी आपण पाहतोय. जुन्नरमध्ये एकसष्ट पूर्णांक अठरा, खेडमध्ये पंच्याहत्तर पूर्णांक सेहेचाळीस, हवेलीत अडुसष्ट पूर्णांक दोन, वेल्हेत एकोणऐंशी पूर्णांक तीस, आंबेगावात पासष्ट पूर्णांक तीस, मावळमध्ये सत्याहत्तर पूर्णांक त्रेचाळीस, दौंडमध्ये पासष्ट टक्के, भोरमध्ये पंच्याहत्तर पूर्णांक बासष्ट, तर शिरूरमध्ये पंच्याहत्तर पूर्णांक एकोणसत्तर, मुळशीत त्रेसष्ट पूर्णांक एकोणऐंशी, पुरंदरमध्ये अडुसष्ट पूर्णांक सदोतीस आणि बारामतीत चोपन्न पूर्णांक नव्वद टक्के इतकं सगळ्यात कमी मतदान झालंय. दरम्यान जिल्हा परिषद निवडणुकीचं मतदान संपल्यानंतर दुसऱ्या दिवशी उपमुख्यमंत्री सुनेत्रा पवार यांनी मतदारांचे आभार मानलेत. त्यांनी सोशल मीडियावरती एक पोस्ट शेअर केली आहे आणि यामध्ये जिल्हा परिषद आणि पंचायत समिती निवडणुकीत मतदान करणाऱ्या मतदारांचे सुनेत्रा पवारांनी आभार मानलेत. अजितदादांचे विचार आणि कार्य अधिक सक्षमपणे पुढे जात असल्याचा विश्वासही त्यांनी व्यक्त केलेला आहे. पोस्ट काय सुनेत्रा पवारांची पाहूयात. जिल्हा परिषदेत पंचायत समितीसाठी मतदान करणाऱ्यांचे आभार. संपूर्ण निवडणूक प्रक्रियेदरम्यान राष्ट्रवादी परिवार दुःखाचा डोंगर कोसळला असतानाही आपले लाडके नेते राज्याचे दिवंगत उपमुख्यमंत्री अजितदादा पवार यांच्या दूरदृष्टीतील ग्रामीण महाराष्ट्राच्या प्रगतीच्या संकल्पना पूर्वतीसाठी कार्य करणाऱ्या सर्वांचेच विशेष आभार. अजितदादांचे विचार आणि कार्य अधिक सक्षमपणे पुढे जात आहे. अजित पवारांच्या निधनाच्या धक्क्यातून अजूनही महाराष्ट्र सावरलेला नाहीये आणि त्यामुळे झेडपी आणि पंचायत समितीच्या निकालानंतर कुठल्याही प्रकारच्या मिरवणुका, जल्लोष साजरा करू नका असं आवाहन सुनील तटकरेंनी आपल्या कार्यकर्त्यांना केलंय. तर त्यांनी काय आवाहन केलंय पाहतोय. जिल्हा परिषद निवडणुकांचं मतदान शांततेत पार पडलंय. सर्वांच्या लाडक्या नेत्याच्या निधनामुळे आपण दुःखाच्या काळातून जात आहोत.
निकाल जाहीर झाल्यानंतर विजय सोहळे साजरे करताना संयम पाळा. विजय मिरवणुका, रोड शो, फटाके फोडणं, रंग उधळणं टाळा. दादांच्या स्मृतींना खरी श्रद्धांजली म्हणजे संयम, शिस्त आणि साधेपणा. तर ही विनंती सर्वांनी मान्य करून त्याचं पालन करावं अशीच अपेक्षा सुनील तटकरेंनी व्यक्त केली आहे.